गरमागरम वाफाळता भात, त्याच्यावर मस्त चटकदार आमटी, वरून साजूक तुपाची धार आणि सोबतीला लिंबाची फोड. आहा, म्हणजे स्वर्ग सुख. जगामध्ये ना तुम्ही कुठेही जा, कितीही फिरा, कुठल्याही फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये कितीही जेवण करा, किती पण भारी जेवा, पण खरं समाधान कशात आहे माहिती आहे का? आपल्या आईने असा घरी केलेला गरमागरम भात आणि त्याच्यासोबत आमटी किंवा वरण. आणि महाराष्ट्रीयन आमटीचे तर इतके वेगवेगळे प्रकार आहेत ना, जवळपास सात ते आठ प्रकार आरामात असतील आणि करायला सुद्धा सोपे ते सोपे आहेत. आपल्या महाराष्ट्रीयन लोकांचं कम्फर्ट फूड म्हणलं तर हा आमटी भात किंवा वरण भात. तर आज आपण करणार आहोत आमटीचे असे दोन प्रकार जे तुम्ही इतक्या पटकन करू शकता ना की अगदी दहा मिनिटांमध्ये म्हणलं तरी तुमचा स्वयंपाक तयार होईल. तर नमस्कार यूट्यूबकर, सरिताच्या स्वयंपाकघरात आज आपण करतोय चटकदार आमट्यांचे दोन प्रकार. मस्त करायला सोपे आहेत, चला करूयात. तर आमटीचा पहिला प्रकार माझी सगळ्यात आवडीची चिंच गुळाची चटकदार आमटी. इतकी मस्त लागते ना, त्याच्यावर तूप घेण्याची सुद्धा गरज नाही. तर करायला सोपी आहे. त्यासाठी साहित्य काय घेतलंय ते बघूयात. तर इथं मी दीड वाटी शिजलेली तूरडाळ घेतलेली आहे. तूरडाळ मी कुकरमध्ये शिजवली आणि तिला चांगलं गरम गरम असतानाच घुसळून घेतलं आहे. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे थोडीशी मोहरी, साधारण अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा हळद, एक ते दीड चमचा बेडगी मिरची पावडर, पाव चमचा हिंग लागेल, थोडासा कढीलिंब, दहा ते बारा लसणीच्या पाकळ्या ठेचून घेतलात, दोन ते तीन टेबलस्पून चिंचेचा कोळ, दोन चमचे गोडा मसाला, एक टेबलस्पून बारीक चिरलेला गूळ आणि सगळ्यात महत्त्वाची कोथिंबीर. साहित्य बघितलं. आता आमटीसाठी पातेलं गॅसवर चढवलं आहे, गॅस चालू केला आहे. आता यामध्ये घालायचं आहे दोन ते तीन चमचे तेल. तर हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट्स एकदम शुद्ध आणि पारंपरिक आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. यामध्ये घालायची मोहरी. मोहरी तडतडली, आता घालूयात हिंग, ठेचलेल्या लसणीच्या पाकळ्या आणि याला परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे हळद, थोडासा कढीलिंब आणि शिजवून घेतलेली तुरीची डाळ. बघा, याला मस्त खळाळून उकळी आलेली आहे आणि आत्ताच हे किती भारी दिसतंय. आता यामध्ये चवी ॲड करूयात. यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ, मिरची पावडर जशी तुम्हाला आवडते त्याप्रमाणे, चिंचेचा कोळ घालायचा आहे, बारीक चिरलेला गूळ घालूया. जसा तुम्हाला आवडतो तसा तुम्ही कमी जास्त करू शकता. मी तर साधारण एक चमचाभर गूळ घातला आहे आणि घालायचा आहे गोडा मसाला. याला मिक्स करायचं आहे आणि मंद आचेवर चार ते पाच मिनिटं असंच उकळत ठेवायचं. तर आमटी उकळतीये, मस्त घमघमाट सुटलेला आहे. तोपर्यंत आपण सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट कोथिंबीर, तिला असं बारीक कापून घेऊयात, कारण कोथिंबीरीशिवाय मजा नाही. यावर घालूयात बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर घालून याला मिसळलं, गॅस बंद केला आणि माझ्या सगळ्यात आवडीची मस्त चटकदार चिंचगुळाची आमटी तयार झाली. तर आपली चिंचगुळाची आमटी तयार झाली आहे. हिला शिफ्ट करूयात आणि आपण करूयात पळी फोडणीचं वरण, आपला दुसरा प्रकार. तर हे तर करायला इतकं सोपं आहे, अगदी हेच साहित्य लागतं, फक्त यामध्ये आपल्याला गोडा मसाला वापरायचा नाही आहे आणि तेल थोडं जास्त वापरायचं आहे. आणि मुख्य म्हणजे इथं आपण पळीचा वापर करून फोडणी देतोय, म्हणूनच याला म्हणतात पळी फोडणीचं वरण. तर त्यासाठी इथं मी पळी गॅसवर ठेवली आहे. थोडी मोठी पळी घ्यायची, तुमच्याकडे पळी नसेल तर सरळ तुम्ही तडका पॅन असतं की नाही, फोडणी पात्र, ते वापरलं तरी चालतं. गॅस ऑन करूयात. तर शिजवलेली तुरीची डाळ साधारण एक ते दीड वाटी घेतली आहे, तिला घोटून पाणी घालून घेतलं आहे. यामध्ये घालूयात दोन ते तीन चमचे चिंचेचा कोळ, बारीक चिरलेला गूळ एक चमचा आणि चवीपुरतं मीठ. याला मिक्स करून घेऊ. तर आपलं हे वरण तयार झालेलं आहे. तर पळी आपली गरम झाली आहे, यामध्ये घालायचं आहे तेल. तर इथं मी जवळपास असे दोन ते तीन मोठे चमचे तेल घेतले. तेल तापलं आहे, यामध्ये घालायची मोहरी. गॅस बंद करायचा आहे. मोहरी मस्त तडतडली आहे. आता इकडं आपण या भांड्यावरच याला ठेवूयात. यामध्ये घालूयात हिंग. या वरणाला हिंग भरपूर घालायचा. थोडीशी हळद घालूया, कढीलिंब घालायचा. वा, आणि याच्यावर तडका द्यायचा. याला पटकन झाकण ठेवायचं. तर यामध्ये घालायची मिरची पावडर, अगदी अर्धा चमचा. याला मिक्स करायचं आहे. आता याला आपण गॅसवर ठेवूयात. गॅस चालू करायचा आहे आणि याला एक उकळी काढायची. तर वरणाला मस्त खळाळून उकळी आलेली आहे आणि रंग बघा काय भारी दिसतोय. आता गॅस एकदम कमी करूयात. याला आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि अगदी एक मिनिटभरासाठी उकळून घेऊ. याला फार उकळत बसण्याची गरज नाही आहे, आपण वरण आधीच करून घेतलं होतं. फक्त दोन्ही आमट्यांमध्ये फरक काय माहिती आहे का? एका आमटीमध्ये आपण गोडा मसाला घातला, पातेल्यामध्येच फोडणी दिली आणि दुसऱ्या आमटीमध्ये आपण आधी सगळं मिसळलं आणि वरून पळीने फोडणी दिली.
हा एवढाच फरक आहे, तरीसुद्धा या दोन्ही आमट्या किंवा हे पळी फोडणीचं वरण आणि चिंच गुळाची आमटी दोन्हीही चवीला खूप वेगळ्या वेगळ्या चवीच्या लागतात, पण मस्त लागतात. तर तुम्हाला जेव्हा तुम्ही आमटीचे वेगवेगळे प्रकार करता, तेच तेच आमटी आणि वरण खायचा कंटाळा आला असेल ना, किंवा दर आठ तुमच्यात रोज आमटी वरण लागतं, मग रोज काही वेगवेगळे प्रकार करायचे असतील तर हे दोन्ही प्रकार आलटून पालटून करत राहा, तेवढी जिभेची चव बदलते आणि जेवायला मजा येते. मस्त असा गरमागरम भात घ्यायचा आणि त्याच्यासोबत या दोन्हीपैकी कुठलाही एक प्रकार अप्रतिम लागतो. नक्की या पद्धतीने हे दोन्ही रेसिपीज करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की त्या कशा वाटल्या. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.